नमस्कार मंडळी, नवरात्रीचे 9 दिवस देवी प्रसन्न करण्याचे खास उपाय. दररोज फक्त 2 उपाय करा आणि मिळवा देवीचा आशीर्वाद. पहिला दिवस, शैलपुत्री देवी. तुपाचा अखंड दिवा पेटवा, ज्यामुळे घरातील नकारात्मकता नाहीशी होते. देवीला पांढरं कमळ अर्पण करा, यामुळं जीवनात स्थैर्य व सुख वाढते. दिवस दुसरा, ब्रह्मचारिणी देवी. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः मंत्र जपा, ज्यामुळे ज्ञान व संयम मिळतो. देवीला साखरेचा नैवेद्य द्या, यामुळे विद्यार्थ्यांना विशेष लाभ होतो. तिसरा दिवस, चंद्रघंटा देवी. गेंदा किंवा कमळ फूल अर्पण केल्यास भय नाहीसं होतं. खीर, पायस अर्पण केल्यास घरात शांती व आनंद वाढतो. चौथा दिवस, कुष्मांडा देवी. जास्वंद अर्पण केल्यास आरोग्य सुधारतं आणि दीर्घायुष्य मिळतं. भोपळ्याचा नैवेद्य अर्पण करा, यामुळे संपन्नतेचा वर्षाव होतो. पाचवा दिवस, स्कंदमाता देवी. केळी किंवा मोदक अर्पण केल्यास संतान सुख मिळतं. पिवळी फुले देवीला अर्पण करा, यामुळे आई मुलांमध्ये प्रेम वाढतं. सहावा दिवस, कात्यायनी देवी. गुलाब किंवा कमळ अर्पण करा, यामुळे विवाह अडथळे दूर होतात. मध व गुळाचा नैवेद्य द्या, यामुळे सौभाग्य व समृद्धी मिळते. सातवा दिवस, कालरात्री देवी. जास्वंद किंवा काळी फुले अर्पण केल्यास नकारात्मक शक्ती दूर होतात. गूळ आणि नारळाचा नैवेद्य द्या, यामुळे संकटे व अपशकुन नष्ट होतात. आठवा दिवस, महागौरी देवी. पांढरी फुले अर्पण करा, यामुळे पवित्रता व सौंदर्य वाढतं. दूध, दही नैवेद्य द्या, यामुळे धनलाभ व आरोग्य मिळतं. नववा दिवस, सिद्धदात्री देवी. पांढरे कमळ अर्पण केल्यास सर्व सिद्धी प्राप्त होते. फळांचा नैवेद्य अर्पण करा, यामुळं इच्छित फल व यश मिळतं. या प्रकारे दररोज 2 उपाय केल्यास देवी प्रसन्न होऊन भक्ताला सुख, समृद्धी, आरोग्य आणि इच्छित फल प्रदान करते.